किसननगर भागातील एका इमारतीचा काही भाग कोसळला सतरा कुटुंबाचे स्थलांतर सुदैवाने जीवितहानी नाही काही दिवसांपूर्वी कल्याणमध्ये इमारतीचा स्लॅब कोसळून सहा जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच मंगळवारी मध्यरात्री वागळे इस्टेट भागातील किसन नगर परिसरात असलेल्या नंदादीप इमारतीचा काही भाग कोसळल्याची घटना समोर आली आहे सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून इमारतीतील सतरा कुटुंबांना तात्काळ हजुरीस रेंटल येथे स्थलांतरित करण्यात आले असल्याची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून देण्यात आली किसनगर भागातील पंचपरमेश्वर मंदिराजवळ नंदादीप ही पन्नास ते साठ वर्ष जुनी इमारत आहे ही इमारत तीन मजली आहे या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील जिन्याची बाल्कनी आणि तीन छतांचा काही भाग मंगळवारी मध्यरात्री अडीच वाजताच्या सुमारास अचानक कोसळला या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी ठाणे महापालिका अधिकारी आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे अधिकारी कर्मचारी अग्निशमन दल टी डी आर एफचे जवान श्रीनगर पोलीस स्थानकाचे अधिकारी आणि महावितरणेचे कर्मचारी यांनी तातडीने धाव घेतली या इमारतीचा उर्वरित भाग अत्यंत धोकादायक स्थितीत असल्याने इमारतीतील सतरा कुटुंबांना तात्काळ हजोरी रेंटल येथील स्थलांतरित करण्यात आले आहे तसेच या इमारतीच्या शेजारील दोन इमारतींमधील रहिवाशांना देखील तात्पुरत्या स्वरूपात दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे उर्वरित कार्यवाही प्रभाग समिती आणि बांधकाम विभागामार्फत करण्यात येणार आहे